नागरिकांचे आरोग्य धोक्यात, जांबूत येथे घाणीचे साम्राज्य, जांबूत प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. शिरूर येथील नवीन बाजार तळाजवळ घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. या भागात सतत घाण वास, सांडपाणी, अस्वच्छता दिसत आहे व हे गटारातील चेंबरचे सांडपाणी सकाळी पाणी आल्यावर नागरिकांच्या घरापासून जात आहे. अनेक वेळा नागरिकांनी जांबूत प्रशासनाकडे तक्रारी देऊनही सांडपाणी व्यवस्थापन अद्यापर्यंत झाले नाही. सांडपाण्याची अनेक वेळा दुर्गंधी येते व त्यामुळे डासांची पैदास मोठ्या संख्येने होत आहे. या सांडपाण्यात लहान लहान अळ्या देखील झाल्याचे नागरिकांनी पाहिले आहे. यामुळे डेंग्यूची साथ पसरण्याची शक्यता आहे. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नाही किंवा त्याबाबत कुठल्याच उपाययोजना ओळख आखल्या जात नाहीत. त्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्वच्छतेच्या बाबतीत प्रशासन उदासीन असल्याचे निदर्शनास येत आहे. सध्या अवकाळी पाऊस झाला तर गटारीतील पाणी हे सर्वत्र पसरण्याची शक्यता आहे. काही नागरिकांना पायी चालणे देखील कठीण होताना दिसत आहे. गटारीच्या साचलेल्या सांडपाण्याची परिसरात सर्वत्र चर्चा होत आहे. या ठिकाणी दुर्गंधीमुळे आरोग्यावर परिणाम होत परिसरात आजारी पडण्याचे प्रमाण वाढू शकते. गटारीच्या घाणपाण्यामुळे डासांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढून साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा या समस्या ग्रामपंचायतने तात्काळ सोडवाव्यात अशी ग्रामस्थांची मागणी आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तोंडी तक्रारी केल्या, मात्र काही उपयोग झाला नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रतिनिधी Shubham Waghchaure, city India news.